10 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर पैठणचे संत ज्ञानेश्वर उद्यान पर्यटकांसाठी खुले. म्हैसूरच्या वृंदावन गार्डनच्या धर्तीवर पैठण नाथसागर धरण पायथ्याशी साकारलेले संत ज्ञानेश्वर उद्यान मागील 8 ते 10 वर्षांपासून बंद पडलेल्या अवस्थेत असल्याने शोभिवंत फूल झाडे, रंगीत कारंजे, लहान मुलांचे खेळणी व इतर वस्तूंची प्रचंड वाताहत झाल्यानं पर्यटकांनी या उद्यानाकडे पाठ फिरवली होती. खासदार संदीपान पाटील भुमरे तसेच नवनिर्वाचित आमदार विलासबापू भुमरे यांनी उद्यानाच्या सुशोभीकरणासाठी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून घेऊन काही कामे पूर्ण करत अखेर 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून अपूर्ण काम होईना कसेबसे हे उद्यान पर्यटकांसाठी पूर्ववत खुले करण्यात आले. सद्यस्थितीत जायकवाडी पाटबंधारे विभागाच्या ताब्यातील म्हैसूर वृंदावन गार्डनच्या धर्तीवर साकारलेल्या संत ज्ञानेश्वर उद्यान गेल्या 10 वर्षांपासून बंद अवस्थेत असल्याने येथील अनेक झाडे नष्ट झाली. तसेच संगीत कारंजाच्या किमती पितळी वस्तूंसह खेळणी व इतर सामान चोरीला जाऊन उद्यानाच्या अंतर्गत प्रचंड वाताहत झाल्याने या उद्यानात पाहण्यासारखे काही शिल्लक उरले नसल्याने पर्यटकांनी याकडे पाठ फिरवली असल्यामुळे पैठण शहरातील छोट्या मोठ्या व्यावसायिक, हॉटेल व किरकोळ व्यापाऱ्यांच्या धंद्यांवर याचा प्रचंड परिणाम झालेला आहे. काही अजूनही कामे अपूर्ण आहेत. त्यातच पाटबंधारे विभागानं खासदार संदीपान पाटील भुमरे यांच्या उपस्थितीत संत ज्ञानेश्वर उद्यान 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून मोठा गाजावाजा करत पर्यटकांसाठी खुले केले. याप्रसंगी पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत जाधव, तहसीलदार सारंग चव्हाण, पोलीस निरीक्षक संजय देशमुख, युवा नेते शिवराज भुमरे, नंदलाल काळे, नायब तहसीलदार राहुल बनसोडे, उद्यान विभागाचे अभियंता दीपक डोंगरे, अभियंता तुषार विस्पुते, राजू गायकवाड, नामदेव खरात, प्राध्यापक संतोष गव्हाणे, संतोष खोबरे, सायनाथ कर्डिले, भूषण कावसानकर, प्रशांत जगदाळे, किशोर चौधरी आदींची उपस्थिती होती. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.